गेल्या आठवड्यापासून झालेल्या पावसामुळे राज्यभरात पिकांचं नुकसान झालंय आणि याचा सर्वात जास्त फटका मराठवाड्याला बसलाय. मराठवाड्यात झालेल्या महाप्रलयामुळे सोयाबीन, कापूस यासारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. लातूरच्या औसा तालुक्यामध्ये NDTV Marathi पोहोचलाय. इथले शेतकरी लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी करतायत. तिथे बीड जिल्ह्यामध्ये सिंदफणा नदीला मोठा पूर आलाय. या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शिरस मार्ग आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. पावसाचा फटका सोलापूर जिल्ह्याला सुद्धा बसलाय. पावसामुळे संपूर्ण लवेगाव पाण्याखाली गेलाय. ऊसाचा फड मातीमोल झालाय. तर उत्तर महाराष्ट्रातल्या जळगावमध्ये सुद्धा पुरामुळे भीषण स्थिती ओढावलेली आहे. तर या सुरुवातीला आपण विष्णू बुर्गे यांच्याकडे जाऊयात, तिथली माहिती जाणून घेऊयात. विष्णू, तुम्ही सध्या कोणत्या परिसरामध्ये आहात? पावसामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यांची मागणी नेमकी काय? नुकसान झालेलं आहे, त्यांची मागणी नेमकी काय?
प्रातिनिधिक स्वरूपात माझ्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. मात्र त्या अगोदर हे सांगणं गरजेचं आहे की 4 वेळेस या अगोदर याच ठिकाणी, याच गावांमध्ये, याच तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं होतं नव्हतं ते सर्व पीक आता उद्ध्वस्त झाल्याचं परिस्थिती पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता की ही पूर्ण जी दृश्य आहे ते आता मी जिथं उभारलेलं आहे ते शेतीमध्ये आहे आणि कमराभर पाणी आहे, कुठं गुडघाभर पाणी आहे. ही अशी सगळ्या जिल्ह्याची अवस्था आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती पिकं हे थेट आता नुकसान झालेलं आहे. मागणी करतायत शेतकरी की आम्हाला लवकरात लवकर जे आहे ते कुठलेही पंचनामे नको, काही नको, थेट मदत जाहीर करा. आता सरकारनं जाहीर मदत करणार असं देखील सांगितलंय. मुख्यमंत्री लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. उजनीमध्ये ज्या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे, गावाला अक्षरशः वेढा घातला होता पाण्यानं, त्या ठिकाणी देखील मुख्यमंत्री येऊन पाहणी करणार आहेत. त्या अगोदर शेतकऱ्यांचं म्हणणं काय मुख्यमंत्री येण्या अगोदर ते आपण थेट बांधावरून शेतातून ज्या ठिकाणी नुकसान झालंय त्या ठिकाणी हे शेतकरी सोयाबीन घेऊन उभारले. मला सांगा कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालंय?
काय साहेब, ही एवढं पाणी जर झाल्यावर का जगणार आम्ही? कसं जगायचं, कसं देणं फेडायचं, काय करायचं आम्ही, कसं परिस्थिती जगवायची, आमचे लेकरं बाळ कशी जगायची? ही आम्हाला परिस्थिती नुसती गंभीर होऊन बसले. कुठे तर फाशी घेऊन गेलेलं बरं वाटायला आम्हाला. आता राहण्यात काही गरज नाही, अशी एक आमची परिस्थिती होऊन गेली आहे.
काय होतं शेतीमध्ये, काय पेरणी केली होती आणि कशी पेरणी केली? कर्ज वगैरे काढून केली का, कसं काढलं?
कर्ज काढलंय साहेब, बँकेचं कर्ज 30-40 हजार कर्ज आहे. पुन्हा झालं तर शेतकऱ्याकडून कुणाकडून हात उसणं इकडं तिकडे काही कर्ज केलेलं आहे, त्याच्यावर शेती उत्पन्न करून आम्ही जगत होतो.
बर, मुख्यमंत्री यायले तर मुख्यमंत्र्यांना काय मागणी आहे तुमची? शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय तुमचं.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शेतकरी इकून इकून होऊन गेल्यात, रडलाल्यात, फाशी घेऊन आल्यात. आता सरकारनं एवढंच करावं की ताबडतोब याचा सरसंगत पंचनामा करायची गरज नाही, सरसंगतच शेतकऱ्यांनी काय ठरवायचं आणि काय द्यायचं आहे ते तुम्ही द्यावं.
बर, खर तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय.
किती शेती होती तुमची, काय पेरणी केली होती आणि काय नुकसान झाले? मुख्यमंत्र्याकडे थेट मागणी काय आज तुम्हाला NDTVच्या माध्यमातून?
आमच्या शेतीमध्ये सोयाबीन पेरलेलं होतं. एका पिशवीला 7,000 रुपये खर्च एकरी येत असतो. तरी साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असताना सुद्धा एवढे पंचनामे वगैरे शेतकरी फार हवालदिल झालेले आहेत. असं की त्यांना जगणं सुद्धा शक्य राहील नाही. दिवाळी दसरा आलेला आहे.
काय नुकसान झाले जरा दाखवा,
हे बघा, सोयाबीनला शेंग राहिली, सगळं नासून गेलेलं आहे.
वर दाखवा.
आणि याच्यासाठी या भरीव तुम्ही जर निधी दिली तर शेतकरी जगू शकतो. दिवाळीला काय खर्च करायचं, लहान मुलांना कसे कपडे घ्यायचे, दिवाळी कशा पद्धतीची भागवायची, शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यास एवढंच राहिलेलं आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी मला सांगा. तुमचे 7,000 8,000 जर तुम्ही आम्हाला तेवढा पैसा आम्हाला पुरू शकत नाही. त्याच्यासाठी आम्हाला एका एकरला 7,000 रुपये नुसतं बी भरण्यासाठी घातलेला आहे, फवारणी वेगळीच. आणि आम्ही ज्या आशेवर या सोयाबीनच्या बसलेलो होतो की आमची लेकरं बाळ जगवावं, दसरा करावं, लोकांचे देणे फेडावेत आणि लोकांचं कर्ज फेडावं. आता हे काढायला सुद्धा महाग झालेला, एवढं नुकसान झालेलं आहे. कसं जायचं एवढ्या पाण्यात पहा शेतकऱ्यांनी, काय काढून दाखवायचं ही शेतकऱ्यांनी? ही सरकारला दिसत नाही. सरकारनं अशा प्रकारची पाहणी करा, तुमचे कर्मचारी पाठवा, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने शेतकऱ्याचं किती प्रमाणात नुकसान झाले त्याचे भरीव त्याला किती लागते, हेक्टरला किती नुकसान झाले, अशा पद्धतीची भरीव जर तुम्ही नुकसान भरपाई दिली तर शेतकरी हा जगू शकतो, नाहीतर शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती झाल्यावर लेकरा बाळांना, लहान मुलांना, बाळांना शिक्षण कसं शिकवायचं, त्यांना कपडे कसे घ्यायचे, दिवाळी कशी भागवायची, अशा प्रकारची मोठं नुकसान की अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. घरात पाणी आहे, घर पडू लागले, शेतात कुठेही बांधारा राहिला नाही, ऊस राहिला नाही, कोणाचं सोयाबीन राहिलं नाही. एवढी मोठी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना या सरकार मायबापनं जर दिली तर शेतकरी जगू शकतो.
आणखीन काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. मुख्यमंत्री येत आहेत, काय मागणी आहे? शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही काम करताय, आता ही परिस्थिती काय आहे आणि काय मागणी असणार आहे?
देवाभाऊ, मुख्यमंत्री आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, तसंच उपमुख्यमंत्री दोन्ही दौऱ्यावर आलेले आहेत. तर सरकारला माझी अशी विनंती आहे की आता दौऱ्याला आल्याबद्दल तुमचं शेतकऱ्याच्या वतीनं आभार आहे, पण आसमानी संकट एवढं मोठं आलंय की आता शेतकरी उठणं ह्या ह्याच्यातून मुश्किल झालाय. आता कुठला पंचनामा सरकारनं करून आणि कुणाचं म्हणजे एका एकाचं शेत बघून सगळं आभाळच फाटलंय, सगळा शेतकरी उद्ध्वस्त झालाय. एक एकर सोयाबीन.
बरोबर आहे विष्णू, आणि आता फक्त पंचनामे करून काही होणार नाही तर सरसकटच मदत द्यावी अशी मागणी आणि अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तिकडे बीड जिल्ह्यामधील शिरस मार्ग परिसर हा जलमय झालेला आहे. सिंदफणा नदीचा प्रवाह जिथून वाहतो तिथे शिरस मार्ग परिसरामध्ये आपले प्रतिनिधी मोहसिन शेख हे जोडले गेलेत. मोहसिन, शिरस मार्ग परिसरामध्ये कोणकोणत्या भागाला फटका बसलाय, सध्याची नेमकी काय स्थिती आहे?
नक्कीच सिंदफणा नदीला पूर आला आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाली. आपण जे व्हिज्युअल बघतोय हे सगळे शिरस मार्ग मधले आहे. आजही म्हणजे किमान 4-5 दिवस झाले तरी अजून शेतामध्ये पाणी आहे. पण सगळ्या महाराष्ट्राला एक प्रश्न पडला होता की बीडमध्ये ही अतिवृष्टी नेमकी कशी झाली आणि जर यापूर्वी देखील एवढा पाऊस झाला पण आता पहिल्यांदा 3 किलोमीटर पर्यंत शेतात पाणी कसं गेलं, तर त्याच ठिकाणी आपण आहोत ज्या ठिकाणामुळे ज्या ठिकाणी हे सगळं घडलं आणि तिथून हा सगळ्या सिंदफणा नदीनं मार्ग बदलला. मी सध्या या शिरस मार्गाच्या सिंदफणा नदीच्या या बांधावर आहे आणि या बांधावर हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणावरून या नदीने आपला प्रवाह बदलला आणि तब्बल 3 किलोमीटर अंतरापर्यंत लांब जिथं तिचा कधीही नैसर्गिक मार्ग न होता त्या ठिकाणात ही सगळी पिकं पाण्याखाली गेली. आणि जे दृश्य आपण बघतोय आपल्या टीव्ही स्क्रीनवर हेच ते ठिकाण आहे जिथून हा मार्ग बदलला आणि पुढे धुळे सोलापूर महामार्गापर्यंत तब्बल म्हणजे किती किलोमीटर असेल इथून 10 किलोमीटर पर्यंत ही सगळी नदी पार पाणी घेऊ हे पूरचं पाणी तिथपर्यंत गेलं.
10 किलोमीटर.
त्यामुळे पहिल्यांदा हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो की हे तेच ठिकाण आहे जिथून ही सगळी नदी जी आहे तर तिनं प्रवाह बदलला. माझ्यासोबत इथले स्थानिक तरुण शेतकरी आहे. इथून जो मार्ग बदलला तर काय नेमकं कारण होतं? यापूर्वी पण पाऊस झाला पण कधी नदीने मार्ग बदलला नाही.
अनेक वर्षापासून या ठिकाणावरून नदीने आमच्याकडे जुनी एक म्हण आहे की साखळी फुटली. साखळी फुटल्याच नंतर हे सरळ पाणी तांदवडी, आहेर चिंचोली, खामगाव, नांदूरकडे जातं. पण यावर्षी काय झालं, एक बऱ्याच वर्षापासून साखळी फुटण्याचा प्रकार बंद झाला. साखळी फुटल्याच नंतर मोजकं पाणी यायचं, वड्याला जेवढं पाणी यायचं. बंधाऱ्याचं काम झालं. प्रशासनाने काय केलं, त्यांच्या सोयीनुसार ह्या बाजूची म्हणजे आपण जिथं उभा आहे त्या डाव्या बाजूची स्पिचिंग कमी केली. त्याच्यामुळे नदीने फ्लो, त्याचा प्रवाह बदलला डायरेक्ट आणि सरळ पाणी खाली येऊ लागलं. याच्यानं हजारो हेक्टर खालचं शेतीचं नुकसान झालं.
म्हणजे याला कारण काय ठरलं?
तर ही स्पिचिंग कमी आहे, प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे. आणि एवन
या काय मला जरा थोडक्यात समजून सांगा, म्हणजे लोकांना कळेल असं सांगा.
कडीचे शेतकरी जे आहेत का, कडीच्या शेतकऱ्यांनी त्याची पिचिंगवर उचलून नाही दिली, त्याच्यामुळे हे प्रकार घडला.
हे शेतकरीच जबाबदार का याला?
शेतकऱ्यांनी करून दिली नाही, अगर त्यांनी केली नाही प्रशासनाने. उंची वाढवली असती तर पाणी खाली आलं नसतं.
म्हणजे दोन्ही जबाबदार याला.
दोन्ही जबाबदार आहेत. मग मोठा शेतकऱ्यामुळे केली नाही का प्रशासनाने हलगर्जीपणा केला?
नक्कीच हे थोडं एकदा तुम्हाला शेवटी दृश्य दाखवतो थोड्याच थोडक्यात की ज्याला जे बीडमध्ये हे महाजल प्रलय आपल्याला पाहायला मिळालं त्याचं कारण ठरलं हे ठिकाण. या ठिकाणी ज्या दोन्ही बाजूनी हे बंधारे बांधण्यात आले त्याची उंची ठरवायची असते, मात्र त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी विरोध केला आणि त्यावेळेस प्रशासनाने देखील त्यांना साथ दिली आणि एका बाजूची ही जी उंची होती ती वाढवली नाही आणि त्यामुळे या नदीला जेव्हा मोठा पूर आला थेट त्या उंची कमी असल्यामुळे त्यावरून हे सगळं पाणी पुढे 10 किलोमीटर पर्यंत गेलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. चौथा दिवस आहे, अजूनही अनेक शेती पाण्याखाली आहे आणि नेमकं ही पूर परिस्थिती बीडमध्ये का आली, त्याचं कारण काय हे शोधण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलोय आणि NDTV मराठीवर आपण पहिल्यांदा हे कारण दाखवतोय की नेमकं बीडमध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर पूर परिस्थिती का निर्माण झाली, त्याचं कारण काय आणि ते कोणतं ठिकाण होतं जिथे नदीने ही सगळी मार्ग बदलला, ते आपण पहिल्यांदा NDTV मराठीच्या स्क्रीनवर पाहतोय.
बरोबर आहे मोहसिन, विविध कारण आहेत, मात्र प्रमुख त्यातलं कारण एक प्रशासकीय आणि दुसरं म्हणजे नदीनं आपला प्रवाह बदलला आणि त्यानंतर जी काय स्थिती ओढावलेली आहे ती आपण डोळ्यादेखत पाहतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. यानंतर जळगावमध्ये जाऊया. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील तारखेडा गावात सोमवारी ढगफुटी झालेली होती. गावच्या सुंदरा नदीनं रौद्ररूप धारण केल्यानं निम्म गाव पाण्याखाली गेलं होतं. या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे गावकरी भयभीत झाले. गावात 10 फूट पाणी होतं असं सुद्धा गावकरी सांगतायत. अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन वाहून गेली आहे. कापूस, मका या पिकांना प्रामुख्यानं मोठा फटका बसलाय. दरम्यान आज 2 दिवसानंतर हळूहळू गावातील जनजीवन पूर्वपदावर येत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. या गावात अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रांजल, 2 दिवसापूर्वीची स्थिती आणि आज नेमका काय बदल आपल्याला पाहायला मिळतोय? हळूहळू जनजीवन हे पूर्वपदावर येतंय, गावकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
ऋतुजा, आपण बघितलं तर मागील काही महिन्यांपासून आसमानीसोबतच सुलतानी संकटाचा सामना हा शेतकरी करतोय. रात्रंदिवस काबाड कष्ट करत शेतकरी आपलं पीक हे घेतोय, अगदी लहान मुलासारखं त्याला जपतोय. मात्र जेव्हा पीक काढायची वेळ येते तेव्हाच अवकाळी पाऊस असेल किंवा इतर काही नैसर्गिक हानी पोहोचते आणि हे पीक जे आहेत हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो हिरावला जातोय. आपण जर बघितलं तर मी सध्या पाचोरा तालुक्यातील तारखेडा या गावी आहेत. खरं तर इथे 2 दिवसांपूर्वी म्हणजे सोमवारी अतिवृष्टी झाली, ढगफुटी खरं तर झाली आणि गेली 40 वर्ष खरं तर आम्ही बघितलं आणि असा पाऊस झाला असं इथले गावकरी सांगतायत. आता आपण जर ही दृश्य जर बघितली तर मी या एका कपाशीच्या म्हणजे कापसाच्या शेतामध्ये आहेत. हे पाटील यांचे हे खरं तर शेत आहेत आणि तब्बल 5 एकर जागेवरील हे कपाशीचं पीक जे आहे ते पूर्णतः झोपलेलं आहे. आपण समोर जर ही दृश्य बघितली तर अक्षरशः म्हणजे याच्यातून एकही रुपया खरं तर आम्हाला मिळणार नाहीत. याचा खर्च तो सोडाच, मात्र जवळपास 2 लाखांहून अधिक आम्ही यावरती खर्च हा केलेला आहे. म्हणजे मजुरी असेल, खतं असतील, औषधं असतील, हा खर्च तो सोडा, मात्र उत्पादन खर्च तरी आता निघेल की नाही असा प्रश्न ते उपस्थित करतायत. आपण समोर जर बघितली तर ही पुढची काही ही जी जमीन आहे तिथे खरं तर आपण जाऊ शकत नाहीत, कारण पूर्णतः चिखल आहेत, गुडघ्यापर्यंत चिखल आहेत. आणि समोर आपण बघितली तर ही झाडाच्या झाडं, भली मोठी झाडं जी आहेत ती सुद्धा या पुराच्या पाण्यात वाहून आलेली होती. नक्की काय परिस्थिती होती आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत हे शेतकरी आहेत इथले, त्यांच्याशी आपण बोलूयात. दादा, काय एकूण परिस्थिती होती, काय चित्र होतं एकूण इथे?
हा 40 वर्षात कधी एवढा पाऊस झालेला नाही तेवढा पाऊस यावर्षी झालेला आहे. ढगफुटीसारखं दृश्य होतं साहेब. 4 ते 5 महिन्यापासून आम्ही या कापसाला जतन करतोय आणि आज आमच्या हातातोंडाशी आलेला माल आज 20 दिवसावर दिवाळी आलेली आहे. आज हा आमच्या डोळ्यासमोर एवढं दृश्य निर्माण झालेलं आहे की आज अक्षरशः या शेतकऱ्याला उभंसुद्धा राहता येत नाही, एवढी बिकट अवस्था झालेली आहे साहेब. आज शासनाला एवढं सांगायचं आहे साहेब, माझे लहान लहान मुलं आहेत, मी आज या 4-5 महिन्यापासून या पिकाला मी जे जतन केलेलं आहे आज ते माझ्या डोळ्यासमोर निघून गेलेलं आहे. मी आज कुणाजवळ भीक मागणार? आज मी याच्यावर जो जीवन जगत होतो हे सगळं आज माझ्यापासून हे निघून गेलं. आज मी माझ्यावर एवढं कर्ज झालेलं आहे, मी आज हे कर्ज कसं फेडणार? तुम्ही या मालाला काय काय भाव देणार होते? अक्षरशः कवडीमोल झाला हा माल, याला मी वेचू शकत नाही, याला आज काय करणार मी? अक्षरशः मला जीव नकोस असं वाटतोय. आज एवढं मी जतन केलेलं पीक माझ्या हातातून निघून गेलं आणि शासनाने फक्त हे बाहेर येऊन पाहणी करून गेले, हे कागदीपत्र चालणार नाही साहेब. जे खरंच रिअल आहे ते तुम्ही डोळ्याने बघा आणि खरंच ही मदत ही तुटपुंजीची मदत चालणार नाही. तुम्ही अक्षरशः मदत थोडीशी चांगल्या प्रकारे द्यावी आणि आज शेतकरी जगाव.
मला सांगा, इथे कसा पाऊस झाला होता, काय एकूण परिस्थिती होती?
साहेब, पाऊस एवढा मोठा पाऊस होता की मी अजून माझ्या डोळ्याने हा असा पाऊस बघितला नव्हता. अक्षरशः स्वतःचा जीव जगवणं महत्त्वाचं होतं. जीवाला अक्षरशः काय करावं असं सोडो की पडो असं वेदना झाल्या होत्या लोकांना आणि शेतकरी हातबल झाला होता. जेवढं जे नुकसान झालं आहे हे कधी अजून भरून निघणार नाही आणि तो आता कसा उभा राहील आणि हे कसं उभं राहावं हेच मला कळत नाही.
पंचनामे झाले का?
नाही, अजून तर काही पंचनामे झालेले नाहीत. फक्त रोडावर येऊन चालले गेले, कागदपत्रे सांगणार की बाबा हे करून घ्या ते करून घ्या, पण ते काही अजून झालेलं नाही आहे. जी रिअल स्टोरी आहे ती शेतामध्ये पाहणी करा तुम्ही आणि पंचनामा लवकरात लवकर झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला चांगली मदत झाली पाहिजे. जर तुम्हाला शेतकरी जगवायचा असेल तर तुम्हाला त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल, अन्यथा शेतकरी परत जगणार नाही. त्याचा पुरेपूर्ण खर्च झालेला आहे.
आपण बघत आहोत खरं तर ही परिस्थिती आहे की आता हे जे नुकसान आहे ते कधीही भरून न निघणार आहे. त्यामुळे सरकारने आमच्या पाठीशी राहावं, आम्हाला तात्काळ मदत पोहोचावी अशीच अपेक्षा ते व्यक्त करतायत. ऋतुजा.
बरोबर आहे प्रांजल, जीव आम्ही कसाबसा वाचवलेला आहे आणि त्यामुळे पिकं वाचवता आलेली नाहीत. पुढे आता जीवन काढायचं तरी कसं असा प्रश्न हे सर्व शेतकरी सरकारलाच विचारतायत. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.